नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट तयार होणारी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. जास्त सामान न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा नाश्ता इथे तयार केलेला आहे. हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा हा नाश्ता अगदी 5 मिनिटात हा तयार होतो. या नाश्त्यासाठी आपण मैदा, बेसन असं काहीही वापरलेलं नाही. आपण हा नाश्ता गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, त्याचमुळे हा नाश्ता अगदी हेल्दीही आहे. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल, बारीक रवा नसेल तर तुम्ही एकदा मिक्सरमधून ह्याला फिरवून घेतलात ना, नंतर याचा वापर केला तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी इथे मी मेथी घातलेली आहे. मेथीची पानं बारीक चिरून घ्यायची आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये ॲड करायची आहेत. त्यानंतर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे गाजर घालायचं आहे, ते सुद्धा मी गाजर किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भाज्या काही ॲड करायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. जसं की कोबी, बारीक शिमला मिरची, तीही आपल्या ह्या नाश्त्यामध्ये खूप छान लागेल. आणि त्यानंतर इथे मी एक लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही दही वापरलत ना तरीही आणखीन छान टेस्ट येईल ह्या नाश्त्यामध्ये, नक्कीच वापरून बघा. माझ्याकडे दही नव्हतं त्यामुळे मी इथे लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि सर्व साहित्य आपल्याला आता पाणी न घालता सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती हा नाश्ता आणखीनच जास्त खुसखुशीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे. बाइंडिंग छान यावं यासाठी इथे आपण गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून ह्याचं पातळसं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पण पातळ करायचं नाही, तुम्ही थिकनेस याची बघू शकताय बघा. मी थोडं थोडं पाणी ॲड करत हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता याची थिकनेस बघू शकताय बघा. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हा नाश्ता मस्त एकदम स्पॉन्जी आणि मस्त एकदम फुलून यावा यासाठी इथे मी इनो घातलेला आहे.
ह्या इनो आपल्याला अर्धा छोटा चमचा इथे ॲड करायचा आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल, खाण्याचा सोडा ॲड केलं तरी चालू शकतं. याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. छान असं ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला थोडं याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, अगदी 2 चमचे. त्यानंतर आपल्याला पुन्हा हे बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, मस्त इनो घालताच अवी मस्त एकदम बॅटर छान असं फुलला गेलेलं आहे. मस्त एकदम हलकं होतं हे बॅटर. हा नाश्ता करण्यासाठी जितका सोपा आहे ना, तितका खाण्यासाठी पण खूपच टेस्टी लागतो. एकदा ह्या रेसिपीला नक्कीच ट्राय करून बघा. आणि त्यानंतर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये इथे मी अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे बघा, 1 ते 2 चमच तेल मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तेलाचा वापर आपल्याला याच्यामध्ये जास्त करायचा नाही, नाहीतर तो तेलकट होऊ शकतो. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला इथे सफेद तीळ घालायचं आहे. तीळ घातल्यामुळे हा नाश्ता दिसायला तर खूपच सुंदर दिसतो आणि थंडीच्या दिवसामुळे तीळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीरसुद्धा असतात. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे. एकदम जाड करायचं नाही आहे. जाड जर तुम्ही केलात ना तर तो आतून कच्चासुद्धा राहू शकतो. वरून छान असा क्रिस्पी बनेल पण आतून तो कच्चा राहू शकतो. त्यासाठी आपल्याला छान असं पॅनवरती असं पसरून घ्यायचं आहे बघा. थोडंसं जाडसर करायचं आहे आपल्याला, अगदी पातळसुद्धा करू नये. बघा अशा पद्धतीने इथे मी सगळं असं पसरून घेतलेलं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हा छान असा हा नाश्ता आपल्याला शेकून घ्यायचा आहे. ह्याला आपण 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे वरून, त्यामुळे मस्त एकदम क्रिस्पी बनतो आणि छान आतपर्यंत छान शेकलाही जातो, कच्चा राहत नाही. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करून ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, इथे आपल्याला 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि बघा वरून छान असं बॅटर आपल्या इथं सुकल्या गेलेलं आहे बघा. हाताला अजिबातसुद्धा बॅटर लागत नाही आहे. म्हणजेच आपला हा नाश्ता छान असा क्रिस्पी बनलेला आहे बघा. आता आपण दुसरी साईड पलटी करून घ्या बघा. वाव, याचा कलर बघा किती मस्त आलेला आहे बघा. पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असा हा नाश्ता आपला मस्त एकदम झटपट तयार होतो. दोन्ही साईडून आपल्याला छान असा कुरकुरीत असा क्रिस्पी नाश्ता तयार करून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, खाण्यासाठी आपला तयार झालेला आहे मस्त एकदम चटपटीत आणि पौष्टिक नाश्ता. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.